शुभविवाह या मालिकेच्या 23 सप्टेंबरच्या भागामध्ये अभिजितने आता मोबाईल काढलेला असतो. अभिजितने मोबाईल काढून आणि आता जुना मोबाईल जो अभिजितचा, त्याच्यामध्ये काही माहिती भेटते का हे पाहण्यासाठी तो रात्रीच्या वेळेला उठतो. पण मोबाईलचा पासवर्ड त्याला काही सापडत नसतो. मोबाईलचा पासवर्ड सापडत नसल्याकारणाने तो आता खूपच अस्वस्थ होतो आणि तो विचार करायला लागतो, काय असेल पासवर्ड, काय असेल पासवर्ड? आणि पासवर्ड सापडल्याशिवाय आता मला महत्त्वाची माहिती सापडणार नाही. पण त्याच वेळेला पौर्णिमाला जाग येते आणि पौर्णिमा आता अभिजितला म्हणायला लागते, अभिजित, काय चाललंय तुमचं? इतक्या रात्रीचं काय करताय आणि कोणाचा मोबाईल तुमच्या हातामध्ये आहे जो तुम्ही असा पाहताय? यावरती अभिजित म्हणतो, काही नाही पौर्णिमा, हा माझा जुना मोबाईल आहे. काही गोष्टी याच्यामध्ये असतील ना त्या बघत होतो, पण बरेच दिवस झाले ना मी माझा जुना मोबाईल हँडल न केल्याला, त्यामुळे ना मला त्याच्यामध्ये पासवर्डच आठवत नाही. तुला माहिती आहे का ह्याचा काही पासवर्ड आहे ते? यावरती मग आता अभिजितला इकडे सांगायला लागते पौर्णिमा, मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे माझं नाव टाकून बघा पौर्णिमा. असं म्हटल्यावरती तो पौर्णिमा नाव टाकतो, पण तो पण इनव्हॅलिड पासवर्ड दाखवला जातो. त्यानंतर मग तो म्हणतो, नाही गं, हे पण नाव जुळत नाही आहे. त्यावरती मग आता ती सांगायला लागते, पुन्नो नाव टाकून बघा. यावरती तो पुन्नो नाव टाकतो, पण पुन्नो पण पासवर्ड नसतो. यावरती ती म्हणते, बरोबर आहे, तुम्हाला माझं नाव कसं काय तुम्ही पासवर्ड म्हणून टाकाल? तुम्ही माझं नाव पासवर्ड म्हणून टाकूच शकत नाही, कारण तुमचं माझ्यापेक्षा जास्त प्रेम तुमच्या आईवरती आहे ना, त्यामुळे तुम्ही रागिणी नाव टाका बरं. त्यावरती रागिणी नाव टाकून बघितल्यावरती सुद्धा आता मोबाईल काही अनलॉक होत नाही. मग आता ती म्हणते, रागिणी पण नाही, मग मला नाही हं आठवत काही, पण एकदा चान्स घेऊन तुम्ही बाबांचं नाव टाका. बाबांचं नाव टाका म्हटल्यावरती मग आता इकडे तो विचार करायला लागतो, अभिजितच्या बाबांचं नाव काय होतं? अरे बापरे, तो मोठ्या धर्मसंकटामध्ये अडकतो. आणि त्याच वेळेला मग आता तो विचार करतो, नाही नाही, काहीतरी गडबड आहे, मला भूमिताईने नाव सांगितलं होतं, मला ते नाव आठवायलाच पाहिजे. असं म्हणत तो आता ते नाव आठवण्याचा प्रयत्न करतो. हां हां, राजाराम राजाराम असं म्हणत मग तो आता राजाराम हे नाव टाकतो. ज्या वेळेला तो राजाराम हे नाव टाकतो, पण त्यावेळेला सुद्धा मोबाईल अनलॉक होत नाही. मग तो म्हणतो, अरे बापरे, आता फक्त एकच अटेम्प्ट राहिलेला आहे. या अटेम्प्टमध्ये जर का आता इकडे नाव टाकलं नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि त्यापेक्षा उद्या एक्सपर्टकडे जातो आणि एक्सपर्टकडे जाऊन आता मी हे सगळं करतो किंवा एक्सपर्टकडे जाऊन आता मी हे सगळं बघतो. पण त्याच वेळेला पौर्णिमा म्हणते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? तुम्ही एक काम करा ना, तुम्ही याच्यामध्ये आता इकडे तो पासवर्ड टाका, आपला दोघांचे बर्थडेटचं कॉम्बिनेशन, यावरती 1625 असं नाव टाकल्यावरती मोबाईल अनलॉक होतो. पौर्णिमा म्हणते, काय झालं, झाला का मोबाईल अनलॉक? यावरती आता इकडे ॲक्च्युली मोबाईल अनलॉक झालेला असतो, पण त्याच वेळेला अभिजित मात्र आता म्हणायला लागतो, नाही तू झोप, नाही मोबाईल अनलॉक झालेलाच नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता पौर्णिमा म्हणते, काय पण त्याच वेळेला ती झोपी जाते. ती ज्या वेळेला झोपी जाते त्यावेळेला आता इकडे अभिजित विचार करायला लागतो, नाही नाही, मला आता या मोबाईलचा पासवर्ड सापडलाय, पण याच्यात माहिती का नाही काही सापडत आहे, असं म्हणत तो आता विचार करत असतो. आणि त्याच वेळेला आता इकडे त्याला एक नंबर सापडतो. तो विचार करतो की मला जरी या नंबरच्या बद्दल काही माहिती नसलं तरीसुद्धा कदाचित कदाचित या सगळ्यामध्ये आता भूमिताईला यातलं काहीतरी नक्कीच माहिती असेल आणि भूमिताई या सगळ्यामध्ये मला नक्कीच मदत करू शकेल, असं म्हणत तो ताबडतोब आता इकडे भूमीला भेटण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून भूमी आता काहीतरी मदत करू शकेल. मग तो लगेचच भूमीला कॉल करून बोलवतो. ज्या वेळेला तो आता भूमीला कॉल करून बोलवतो आणि त्याच वेळेला भूमी आता वरती येते. भूमी वरती येते आणि त्यानंतर मग आता तो सांगायला लागतो, मला खरं तर हा एक मोबाईल सापडलाय आणि त्या मोबाईलमध्ये एक मला ना कॉन्टॅक्ट सापडलाय. यावरती मग भूमी सांगायला लागते, पण हा कॉन्टॅक्ट कुणाचा आहे? त्यावरती तो म्हणतो, मला काही माहीत नाही आहे की हा कॉन्टॅक्ट कुणाचा आहे ते, पण खरं सांगू का तर तो डी म्हणून दिलाय. मला असं वाटते काहीतरी सस्पिशियस आहे, काहीतरी सस्पिशियस आहे आणि म्हणूनच म्हणूनच आपल्याला या सगळ्यामध्ये आता हा कॉन्टॅक्ट कुणाचा आहे हा शोधून काढला पाहिजे. भूमी सांगते, ठीक आहे, तुम्ही चिंता करू नकोस, मी बघते काय ते. यावरती आता इकडे ह्या कदाचित ह्या कॉन्टॅक्ट क्रॅक झाला की आपल्याला खूप महत्त्वाची माहिती मिळेल. पण असं म्हटल्यावरती तो म्हणतो, कसली महत्त्वाची माहिती आणि कसलं काय, मला तर काहीच कळत नाही आहे की काही झालं तरीसुद्धा हे सगळं आपल्यासोबत काय घडतंय. म्हणजे मुळातच एक गोष्ट सांगू का की ती अभिजितची आई, ती मला जोपर्यंत आई म्हणून म्हणजे मुलगा म्हणून मानत नाही आहे ना तोपर्यंत या गोष्टी काहीच क्लिअर होणार नाही आहेत. म्हणजे तिने मला मुलगा मानल्याशिवाय तुझं काम कसं होईल? यावरती भूमी म्हणते, तू इतका एक्सायटेड होऊ नकोस, सगळं काही ठीक होईल. आपण या सगळ्यामध्ये जरा आता विचार केला ना तर सगळ्या गोष्टी ठीक होतील, असं म्हणत ती सांगते की आपण प्रयत्न करूया, पण मुळातच हा पासवर्ड काय आहे हे शोधून काढण्याचा प्रयत्न करू, असं म्हणत ती अभिजितला जरा शांत करते म्हणजे बलदेवला. आणि त्यानंतर तोपर्यंत मग आता इकडे भूमी फोनवरती बोलण्याची ॲक्टिंग करते आणि तोचपर्यंत इकडे आता येतो तो म्हणजे आकाश. आकाश आल्यावरती भूमी पटकन तो फोन ठेवते. खरं तर तिने आता फोन कॉल केलेला असतो, तो जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर क्रॅक करण्यासाठी तो कुणाचा आहे, त्या मोबाईल नंबरवरून कुणाला कॉल केले गेले होते किंवा त्या मोबाईल नंबरचं काय सत्य आहे हे जाणण्यासाठी. पण तितक्यात तिथे आकाश येतो आणि तो आता म्हणतो, काय गं भूमी, अगं इतकी रात्र झाली तरीसुद्धा तू अजून इथेच, अगं काय चाललंय तुझं, तुझी कामं कधी संपतच नाहीत, किती वेळ मला आता ताटकळत तू असं ठेवणार आहेस. यावरती भूमी म्हणते, सॉरी सॉरी, चल मी आलेच. यावरती तो सांगतो, तू कुणासोबत बोलत होतीस, तू कुणासोबत बोलत होतीस ते तर सांग मला, इतक्या रात्री तू कुणाला कॉल केला होतास? यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते भूमी, काही नाही रे, अरे प्रशांतला. यावरती आकाश म्हणतो, पण इतक्या रात्री प्रशांतला सगळं काही ठीक आहे ना? प्रशांतला कॉल केलास, काही प्रॉब्लेमॅटिक तर नाही आहे ना? यावरती भूमी म्हणते, नाही रे, सहजच कॉल केला, तू चल बरं, मी झोपायला लगेचच येत आहे, असं ती म्हणायला लागते. त्यानंतर मग ती स्वतःच्याच मनाशी सांगते, सॉरी आकाश, खरंच मला माफ कर, मला तुझ्याशी खोटं बोलावं लागतंय, माझ्याकडून खूप मोठी चूक होते, पण काय करू, काही झालं तरीसुद्धा मला हे करावं लागतंय हे रागिणी आत्याचा पर्दाफाश करण्यासाठी, असं म्हणत ती आता हे सगळं बोलत असते. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे भूमी दुसऱ्या दिवशी कामानिमित्त बाहेर जायला निघालेली असते. ज्या वेळेला भूमी आता कामानिमित्त बाहेर जायला निघते आणि त्याच वेळेला ती मनूला सांगते, हे बघ मानसी, मी जरा बाहेर चालले, तू इकडे लक्ष ठेवशील ना? यावरती मानसी म्हणते, ताई तू इथली काळजी करू नको, मी लक्ष ठेवते, असं म्हणत भूमी ज्या वेळेला बाहेर पडणार तितक्यात एक माणूस येतो आणि ही पर्स तुमच्या इथली आहे का, एकदा बघून घ्या, असं म्हणायला लागतो. त्यावरती मग आता भूमी ती पर्स हातात घेते आणि त्यानंतर मग आता मानसी पण येते. यावरती भूमी म्हणते, मनू तू पण एकदा ही पर्स बघून घे, ही पर्स रागिणी आत्याची पर्स आहे ना? यावरती मानसीसुद्धा ती पर्स बघते आणि हो ताई, ही पर्स आईंचीच पर्स आहे. यावरती भूमी म्हणते, पण दादा तुमच्याकडे ही पर्स कशी काय आली? यावरती मग तो सांगतो, काल या मॅडम आमच्याकडे आल्या होत्या, या मॅडम आमच्याकडे आल्या आणि यांनी आमच्याकडे एक फोटो फ्रेम करायला दिली होती, त्यांच्या मुलाची फोटो फ्रेम आहे असं त्या म्हणत होत्या, पण त्यानंतर त्या गडबडीत निकडून पेमेंट आमचं केलं आणि निघाल्या, त्यांची ही पर्स राहिली. त्यांचा ॲड्रेस तर आमच्याकडे होता पण आमच्याकडे मोबाईल नंबर नव्हता, म्हणून त्यांना कॉल करण्याच्या ऐवजी मग ही पर्स घेऊन पत्ता शोधत शोधत मी इथपर्यंत आलेलो आहे. यावरती तुम्ही त्यांना ती पर्स द्याल का? भूमी म्हणते, हो दादा, पण तुम्ही मला एक अजून मदत करा की तुमच्याकडे त्या फ्रेम करायला आलेल्या तो फोटो हा होता का? यावरती तो माणूस तो अभिजितचा फोटो बघतो आणि हो हो, याच माणसाची फ्रेम करायला त्या आल्या होत्या, असं म्हटल्यावरती मग आता भूमीच्या डोक्यामध्ये चक्र चालायला लागतात. अभिजितची फोटो फ्रेम करण्यासाठी आत्या का गेल्या होत्या? आणि त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे भूमी म्हणायला लागते, मानसी आजची तारीख काय, मराठी कॅलेंडर काढ. आणि मग ती मराठी कॅलेंडर काढायला सांगते आणि तिच्या लक्षात येतं की आज अभिजितची तिथी आहे आणि म्हणून ही फोटो फ्रेम करून आई त्याचं श्राद्ध घालायला निघालेत. एकदा का श्राद्ध घातलं तर उगाचच परिस्थिती कठीण होईल, म्हणून आता खूप मोठी विचार करत भूमी खूप धोरणी विचार करते. काही झालं तरी या मूर्ख पौर्णिमाचा या सगळ्यामध्ये वापर करून घ्यायला पाहिजे असं ती विचार करते आणि ती धावत पळत आता अभिजित आणि पौर्णिमा यांच्या रूमकडे येते. इकडे तोपर्यंत अभिजित आणि पौर्णिमा त्यांच्या रूममध्ये असतात. पौर्णिमा सुंदरपैकी तयार झालेली असते आणि अभिजित मी कशी दिसते असं विचारतो. अभिजित म्हणतो, अगं तू तर नेहमी छान दिसतेस, आज सुद्धा तशीच छान दिसतेस. यावरती पौर्णिमा म्हणते, हो पण बायकोला कधीतरी कॉम्प्लिमेंट द्यावी की, तिला हे सगळं छान वाटतं, असं म्हणत ती आता अभिजितचा हात धरते. ज्या वेळेला ती अभिजितचा हात धरते त्यावेळेला मग आता अभिजित आपला हात अलगद सोडवून घेतो आणि खरंच पौर्णिमा तू खूप छान दिसत आहेस असं म्हणायला लागतो. बरं, दोघं जण बसलेले असताना तिकडे आता भूमी येते. ज्या वेळेला भूमी येते त्यावेळेला भूमी आता म्हणायला लागते, पौर्णिमा काय चाललंय तुझं? त्यावेळेला पौर्णिमा आणि अभिजितचा विषय चालू असतो की हे बघा अभिजित, आता आपण काय करायचं माहिती आहे का? आता आपण बाळाचा विचार नक्की करायचा आहे. यावरती मग आता लगेचच इकडे भूमी येते आणि पौर्णिमा, हा तुझा विचार कधी यशस्वी होणारच नाही असं म्हणायला लागते. यावरती पौर्णिमा म्हणते, का गं, तू का मला शाप देतेस? यावरती भूमी म्हणते, मी शाप देत नाहीये. तुला माहिती आहे का आत्या कुठे गेल्यात ते? आत्या अभिजितचं श्राद्ध घालायला गेलेले आहेत. आजपासून श्राद्धांचे दिवस सुरू झालेत आणि आज श्राद्धाची पहिली तिथी आहे आणि याच तिथीवरती तुझी सासू तुझ्या नवऱ्याचं श्राद्ध करायला निघाले, मग कसलं पुढचं वंश वाढवतेस आणि काय करतेस? यावरती ती म्हणते, नाही नाही आई, असं कसं करू शकतील? यावरती भूमी म्हणते, हे बघ, ऑफिसमध्ये कॉल करून बघितला, सगळीकडे कॉल केलाय, पण आत्या कुठेही नाही आहेत, आत्या कुठेच नाही आहेत. त्यामुळे आता मी तुला सांगते ना की त्या तिकडेच गेल्यात. पौर्णिमा चलबिचल करायला लागते. भूमी म्हणते, बघ तू त्यांना कॉल करून, असं म्हणत भूमी तिला कॉल करण्यासाठी सांगते. ज्या वेळेला भूमी तिला कॉल करण्यासाठी सांगते आणि त्याच वेळेला भूमीने कॉल केल्यावर म्हणजे पौर्णिमाने कॉल केल्यावरती रागिणी मोबाईल उचलतच नाही. रागिणी मोबाईल उचलत नाही. त्यावरती पौर्णिमा म्हणते, हे कसं शक्य आहे? म्हणजे आई मला खरंच फसवतायत की काय? म्हणजे नक्की त्या श्राद्ध घालायला गेल्यात, पण का त्या अशा श्राद्ध घालण्यासाठी का गेले असतील? काही कारण नसताना असे श्राद्ध त्यांनी का घालायचं? असं म्हणत ती चिडते. ते काही नाही आहे, आईंचं जरा अतीच झालेलं आहे, मी काहीही झालं तरीसुद्धा सोडणार नाही आहे. इकडे सगळीकडे ऑफिसमध्ये आणि सगळ्या ठिकाणी फोन लावून पाहिले जातात. ज्या वेळेला सगळ्या ठिकाणी फोन लावून पाहिले जातात त्यावेळेला आता कुठेही अभिजितची आई कुठेच नसते आणि त्या सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. हे सगळं चालू असताना मग आता अभिजित म्हणतो, आईचा माझ्यावरती विश्वासच नाही आहे ना. यावरती पौर्णिमा म्हणते, नाही, यावेळेला मी गप्प बसणार नाही, काही झालं तरी आईंना या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. मग आता भूमी सांगते, मी सांगू का की हे सगळं कुठे चाललं असेल? म्हणजे गोखले गुरुजी किंवा त्यांचा एखादा शिष्य यांना याच्याबद्दल नक्कीच माहिती असेल, आपण त्यांना कॉल करून बघू शकतो. भूमीच्या डोक्यामध्ये आयडिया येते की आणि नेमकं भूमीचे जे विचार असतात तेच चालू असतं. रागिणीने अभिजितचं श्राद्ध घालायचं ठरवलेलं असतं, जेणेकरून ज्या वेळेला अभिजितचं श्राद्ध आता घातलं जाईल त्यावेळेला मात्र आता इकडे एक गोष्ट करता येईल की अभिजितचं श्राद्ध हे मी घातलंय हे ज्या वेळेला आकाशला समजेल त्यावेळेला आकाश आता विचार करेल की नाही नाही, एक आई जर का आपल्या मुलाचं श्राद्ध घालू शकते तर आता काही झालं तरी ती खरीच असणार आहे असा त्याचा माझ्यावरती विश्वास बसेल आणि म्हणून मला हे सगळं करायला पाहिजे असा विचार करत ती आता खूपच खुश असते. तोपर्यंत गोखले गुरुजींचे अनुयायी येतात आणि ते आता श्राद्धाचे विधी आता करायला लागतात आणि आता त्यानंतर ते लगेच सांगायला लागतात की चला चला लवकरात लवकर श्राद्धाचे विधी आता सुरू करूया आपण, असं म्हणत श्राद्धाचे विधी सुरू होत असतात. इकडे तोपर्यंत आकाशला भूमी बोलवते आणि ती सांगते, रागिणी आत्या श्राद्ध करण्यासाठी अभिजितचं गेले. आकाशला सुद्धा आता खूपच राग येतो आणि आकाश सांगायला लागतो, नाही नाही, आत्याचं हे वागणं मला काही पटलेलं नाहीये. का बरं आत्या आता हे सगळं करत आहे, मला खरंच कळत नाहीये, असं आता तो म्हणायला लागतो. त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते भूमी, खरं सांगू का तर आता ह्या सगळ्या गोष्टी अशा चालल्यात ना की मला तर कळतच नाही आहे, पण मी गोखले गुरुजींच्या अनुयायाला कॉल केला होता, त्यांनी एक ॲड्रेस पाठवलेला आहे, तो ॲड्रेस मी तुम्हाला दाखवते, त्या ॲड्रेसवरती आपण जाऊन आत्यांना थांबवूया, असं आता ती विचार करायला लागते. तोपर्यंत सगळेजण त्या ॲड्रेसवरती निघतात. त्या ॲड्रेसवरती आल्यावरती इकडे एक माणूस तिथे उभा असतो. आकाश म्हणतो, आज जाऊ द्या आम्हाला, आम्हाला अडवू नको. त्यावरती तो म्हणतो, हे बघा, तुम्ही आज जाऊ शकत नाही आहात, आत अजिबात जायचं नाही, असं तो म्हणायला लागतो. त्यावरती मग आता लगेचच इकडे आकाश सांगायला लागतो, हे बघा, बाजूला व्हा. आणि सगळेजण त्या माणसाला बाजूला करून आत जायला निघतात. आतमध्ये गोडाऊनमध्ये खरं तर कोणतंही श्राद्ध वगैरे चालू नसतं. ही सगळी रागिणीने खेळलेली खेळी असते. रागिणीने या सगळ्यामध्ये आता उगाचच उगाचच हे सगळं नाटक केलेलं असतं. रागिणीने आता त्या अनुयायालाच, म्हणजे आता गोखले गुरुजींचा जो कोणी माणूस आहे त्यालाच आपल्या ताब्यात घेतलेलं असतं आणि त्यालाच आपल्या ताब्यात घेऊन त्याला आता सगळं समजावून सांगितलेलं असतं. आणि भूमी म्हणते, मला तर गोखले गुरुजींच्या अनुयायांनी हेच पत्ता सांगितला होता. त्यावरती मग आता फ्लॅशबॅकमध्ये दाखवलं जातं की रागिणी त्याला आता सांगत असते, हे बघ, काही झालं तरीसुद्धा भूमीचा तुला आता कॉल येईल आणि कॉल येईल त्यावेळेला मी जे सांगेन ते लोकेशन तिला पाठवायचं म्हणजे पाठवायचं, असं म्हणत तिने चुकीचं लोकेशन भूमीला पाठवलेलं असतं. त्यामुळे ते गोखले गुरुजींचे अनुयायी सुद्धा आता चुकीचं लोकेशन भूमीला पाठवतात आणि त्यामुळे भूमी आकाशला घेऊन तिकडे पोहोचलेली असते आणि रागिणीचा श्राद्धाचा प्लॅन आता यशस्वी होताना दिसत असतो. ॲक्च्युली ते अनुयायी खरं तर रागिणीचं बोलणं ऐकायला तयार नसतात, पण रागिणी साम दाम दंड भेद सगळं वापरून त्यांनासुद्धा आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न करते आणि ती विचार करत असते, भूमी कर, तुला जे काही करायचं ते कर, पण मी तुला यावेळेला हरवणार, काही झालं तरीसुद्धा मी तुला यावेळेला जिंकूच देणार नाही आहे. हा माझा डाव आहे आणि मी हे श्राद्ध घातल्याशिवाय गप्प बसणार नाही. ज्या मुलाला मी माझ्या हातून मारलंय त्या मुलाला तू आता घरात आणलंयस, खरा असो खोटा असो, तो कसाही अभिजित असला तरी त्याला इथे ठेवणं माझ्यासाठी धोकादायक आहे, असं म्हणत तिचा पुढचा प्लॅन सुरू होतो. ती पुढच्या प्लॅननुसार अभिजितला खरं तर किडनॅपच करून टाकते. अभिजितला किडनॅप करून ती आता एका खोलीत बंद करते आणि तू खरा आस खोटा आस मला त्याच्याशी देणं घेणं नाही आहे, पण अभिजित जिवंत असणं माझ्यासाठी धोकादायक आहे, असं म्हणत ती मारायला लागते. तोपर्यंत हे सगळं चालू असताना आकाशला कॉल येतो आणि आकाशला कॉल येतो म्हणजे बलदेवच्या मोबाईलवरती म्हणजे कॉल आलेला असतो की हॅलो, तुमच्या आईचं म्हणजे बलदेवच्या आईचं इकडे आता अपॉइंटमेंट आहे. आकाश म्हणतो, बलदेव? कोण बलदेव? असं म्हणत आकाश आता गडबडतो. नेमकी आता भूमी हे सगळं पाहते. भूमीने हे सगळं पाहिल्यावरती तिला आता धक्का बसतो. आकाशला काही सत्य समजतंय का असं तिला वाटतं, पण तोपर्यंत रागिणीने अभिजितला मारण्याचा कट रचलेला असतो. रागिणीचा हा डाव यशस्वी होणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.